जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भर स्टेजवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना उद्देशून वाळूवाले आपलेच, त्यांना सोडून द्या अशी टिप्पणी करताच सभागृहात खळबळ उडाली. हा प्रकार घडलाय टेंभुर्णीत. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. माढा तालुक्यातील टेंभुर्णी शहरात काल सायंकाळी एका सिनेमागृहाचं उद्घाटन पार पडलं. या उद्घाटनाला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री आशिष शेलार, पालकमंत्री jaykumar gore यांच्यासह प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना विखे पाटलांनी भर स्टेजवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना उद्देशून वाळूवाले आपलेच, त्यांना सोडून द्या अशी टिप्पणी केली. हा कार्यक्रम झाल्यानंतर पत्रकार परिषदेत विखे पाटलांनी याविषयी सविस्तर सांगितलं. हा मस्करीचा विषय होता. अवैध वाळू तस्करी रोखण्यासाठी सरकार ठाम आहे. अशा प्रकरणांवर कडक कारवाई सुरू आहे. उजनी धरणातील वाळूचे टेंडर लवकरच काढले जाईल, जेणेकरून वाळू तस्करीचा प्रश्न कायमचा मिटवता येईल असं स्पष्टीकरण दिलं. पण विखे पाटलांची ही टिप्पणी मस्करीचा भाग होती की गंभीर यावर अद्याप संभ्रम आहे. मात्र या घटनेमुळे सभागृहात आणि जिल्हाभरात चर्चा जोरात सुरू झाली आहे.
वाळूवरचं जे आपलं होतं नियोजन, आपण जे काही थोडंसं आपण आता भाषणामध्ये म्हणलं की
हं?
दुर्लक्ष करा.
दुर्लक्ष काय नक्की म्हणजे काय तुम्ही
दुर्लक्ष करा, आपली माणसं आहेत.
नाही, आता हे लाईट मोडमध्ये घेतलं पाहिजे आपण.
नाही म्हणजे आपण त्याच्यावर बरीच कारवाई नियोजन
नाही, कारवाई झाली पाहिजे, अनधिकृत उपसा कमी झाला पाहिजे, कमी.
आपण ते.
आता तर मी खात्याचा मंत्री जलसंपदा झाल्यानंतर आता उजनी धरणामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये वाळू मिश्रित वाळू आहे, माती मिश्रित वाळू आहे. आम्ही एक महिना दोन महिन्यामध्ये आता त्याची निविदा काढतोय. म्हणजे हा सगळा विषय पूर्णपणे, कारण मग उजनी धरणामध्ये असणारी वाळूची जी साठा आहे तो सगळ्यांची गरज भागू शकेल असं माझं मत
साहेब, या वक्तव्यातून कुठं आपण वाळू तस्करांचं समर्थन करताय?
कॅबिनेट.
कुठं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं मी की लक्ष देऊ नको बाबा, हे होतच राहतं, म्हणजे नेमकं काय समजायचं?
आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी काय घेऊ नका. आता काही गोष्टी गमतीनं आपण बोलतो माणूस काय जो, पण वाळू वाळू धोरणाच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय कडक राहिलो.
मग कसं?
सगळ्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यामध्ये कुठं कचू कचुर कचुरा झाली नाही. अनेक वेळा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी लागली. आणि वाळू काढण्याखाली नदीतून म्हणजे आपण नदीतलं पाणी संपवणं असो म्हणून त्याला विरोध नेहमी माझा नेहमीच त्याला विरोध राहिलेला आहे.